नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं मनापासून स्वागत. आज आपल्याला एकनाथ शिंदे यांच्याबद्दल बोलायचं आहे. एकनाथ शिंदे हे माजी मुख्यमंत्री आहेत आणि विद्यमान उपमुख्यमंत्री आहेत. ते नाराज आहेत अशा बातम्या वारंवार येत असतात. पूर्वीसारखं त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य जे कधीतरी असायचंच ते आता दिसत नाही. ते कमी बोलतात, पण मनातली अस्वस्थता त्यांच्या लपून राहत नाही आणि ती त्यांच्या सहकाऱ्यांच्या तोंडून अनेक वेळा बाहेर पडलेली आहे. पण एकनाथ शिंदे हे ज्या काँग्रेसवर सातत्याने टीका करतात की उद्धव ठाकरे यांनी BalasahebThackeray यांच्या विचारांशी द्रोह केला आणि ते काँग्रेस राष्ट्रवादीबरोबर गेले, ही चूक झाली, ते त्यांचं पाप होतं असं एकनाथ शिंदेचं म्हणणं आणि म्हणून आम्ही बंड केलं. म्हणजे त्यांना सत्तेसाठीच त्यांनी बंड केलं, पण त्याला एक तात तात्विक त्यांनी एक कारण दिलं, कारण शोधलं असं म्हणत, कारण त्यांचा तत्वाशी, विचारसरणीशी, डावा असो उजवा असो याच्याशी काहीही संबंध नाही. ते आणि त्यांचे सहकारी जे आहेत, ठाण्यामध्ये या लोकांचे काय उद्योग आहेत ते ठाण्याचे भाजपचेच आमदार संजय केळकर वारंवार समोर आणतात. शेकडो कोटी रुपये तिथे त्याचा पत्ता नाही आहे, ते कुठे गेले आहेत त्याची चौकशी करा अशी मागणी सातत्याने केली जाते आहे. हे ठाण्यात नाही, त्यांच्या सगळ्या परिसरात, म्हणजे कल्याण डोंबिवली असेल किंवा बदलापूर असेल, त्यांच्या कक्षेमध्ये ज्या ज्या महानगरपालिका होत्या आणि एकनाथ शिंदेच्या खा हातात जी जी खाती होती त्यामधले काय काय उद्योग आहेत तो एक संशोधनाचा विषय आहे. तुडुंब भ्रष्टाचार कोणी केला आणि त्या पैशाच्या बळावर बंड कोणी केलं हे महाराष्ट्राला माहिती आहे. या निमित्ताने आज एकनाथ शिंदे यांचा आणखीन एक बंड होणार होता का याची आपल्याला चर्चा करायची. केव्हा तरी पहाटे उलटून रात्र गेली, मिटले चुकून डोळे हरवून रात्र गेली, हे प्रसिद्ध गाणं तुम्हाला, गीत तुम्हाला माहिती असेल आशा भोसलेंचं, त्याची आठवण यावी अशी ही स्थिती आहे. पहाटेचं बंड, ज्याला पहाटेचं बंड म्हणतात, अजितदादांना राग येतो, ते म्हणतात पहाटे नव्हतं झालं, ते सकाळी सात वाजता झालं. आता प्रश्न केवळ किरकोळ तपशिलाचा आहे, पण अजितदादांचं जे चार दिवसाचं बंड झालं ते पूर्ण फसलं. त्यामध्ये अजितदादांची अब्रू गेली, भाजपचीही अब्रू गेली आणि अजितदादा परत येऊन मग महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं. त्या महाविकास आघाडीशी गद्दारी जेव्हा एकनाथ शिंदे यांनी केली तेव्हा त्यांना नावं, प्रचंड नावं, प्रचंड त्यांना काय म्हणतात टीका त्यांच्यावर को कोणी केली, उद्धव ठाकरे तर करत होते, पण अजितदादांनी केली याचा व्हिडिओ उपलब्ध आहे. ते म्हणाले की तुम्हाला जर काही करायचं होतं, बंड करायचं होतं तर स्वतःच्या बळावर करायचं, म्हणजे काय की माझी शिवसेना, माझंच हे चिन्ह आहे असं तुम्ही काय म्हणता, हे चुकीचं आहे. शिवसेना कोणी स्थापन केली हे त्यांना सगळ्यांना माहिती आहे, बाळासाहेबांनी स्थापन केली. ती कोणाची आहे, ती उद्धव ठाकरेंची आहे, आदित्य ठाकरेंची आहे, सगळ्यांना माहिती आहे. मग तुम्ही त्यांचा पक्ष आपलाच आहे असा दावा करणं म्हणजे अजितदादांनी हा शब्द नाही वापरला, पण ही महाचोरी आहे, हा महादरोडा आहे असं त्यांना म्हणायचं होतं अजितदादा. पण अजितदादांनी तेच केलं पुढे, कारण त्यांना असं मग वाटलं असेल की अरे शिंदेनी हे बंड केलं, मी मागे राहिलो, मी सत्ता वंचित राहिलो आणि सत्तेशिवाय अजितदादांना जगणं मुश्किल आहे. मग एकनाथ शिंदे जेव्हा मुख्यमंत्री झाले, म्हणजे उद्धव ठाकरेंच्या पाठीत खंजीर खुपसून जेव्हा ते मुख्यमंत्री झाले तेव्हा विधानसभेत हसत हसत ते म्हणाले की दादा तुम्ही जर अगोदर आला असतात पण तर काय तुम्हीच आला असतात, पण मी स अगोदरचा नंबर माझा आहे म्हणाले. आणि जेव्हा अजितदादा त्यांच्याबरोबर आले, म्हणजे मा जेव्हा महायुती सरकारमध्ये आले तेव्हा याचा याची कल्पना एकनाथ शिंदेना भाजपाने दिलीच नव्हती. म्हणजे त्यांना गंडवलं, कारण अजितदादा आपल्या सरकारमध्ये यावेत असं एकनाथ शिंदेना बिलकुल वाटत नव्हतं, कारण त्यामुळे एक काही झालं तरी आपली सत्ता कमी होते ना, सत्तेमधला आणखीन एक वाटेकरी निर्माण होतो. आणि हे फक्त सत्तावादावरती विश्वास ठेवणार आहेत, हिंदुत्ववाद वगैरे काही संबंधच नाही यांचा, ना डावी विचारसरणी त्यांच्या त्याच्याशी काही संबंध नाही, मध्यमवर्गीय विचारसरणी काही संबंध नाही त्यांचा, त्यांचा संबंध फक्त सत्तावादाशी आहे. आणि हे संधी साधू लोक आहेत एकनाथ शिंदे वगैरे, हे मी पुन्हा पुन्हा सांगतो मुद्दाम, कारण हिंदुत्ववाद या विचारसरणीशी त्यांचा काही संबंध नाही. जो विचार सावरकरांनी मांडला असेल, गोळवलकर गोळवलकर गुरुजींनी मांडला, अनेकांनी मांडला, त्याच्याशी याचा यांचा काही संबंध नाही. जर सत्ता समोर येणारी नसेल तर, आणि ते कम्युनिस्ट झालो तर सत्ता मिळणार असेल तर ते कम्युनिस्ट होतील, नक्षलवादी होऊन सत्ता मिळणार असेल नक्षलवादी होतील ते. सत्ता पाहिजे, बाकी काही नाही. एकनाथ शिंदे. आता तुम्हाला सांगतो संजय राऊत काय म्हणाले. संजय राऊतांनी असं म्हटलं आज की एकनाथ शिंदे हे काँग्रेसमध्ये जाणार होते, हे तुम्हाला माहिती आहे का, असं त्यांनी आज सहज बोलले ते. हां, आणि तुम्हाला जर ॲडिशनल माहिती हवी असेल याची, संजय राऊतांनी आज असा बॉम्ब टाकला, बॉम्ब टाकला म्हणजे असं चॅनलवाल्यांनी सांगितलं बॉम्ब टाकला, गौप्यस्फोट केला की ते जाणार होते, तुम्हाला आणखीन माहिती हवी असेल तर पृथ्वीराज चव्हाणांना विचारा असं ते म्हणाले.
विजय वडेट्टीवार म्हणाले की राज्यात महायुतीचं सरकार आणण्यात एकनाथ शिंदेंचा वाटा आहे आणि त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव वाटून भाव पाहून आता वाटलं की हे आनंदी आहेत का या सरकारमध्ये. म्हणजे वडेट्टीवारांना म्हणायचं हे दुःखी आहेत एकनाथ शिंदे आणि त्यांच्या मनात कुठेतरी अडी आहे असं वाटतं, असं ते म्हणाले. आणि ते असं म्हणाले की राजकारणात कोणी कोणाचा कायमचा शत्रू नसतो, मित्र नसतो, स्वाभिमान दुखावला की तो कशाचीही पर्वा करत नाही, असं वडेट्टीवार म्हणाले. आता संजय राऊतांनी असं म्हटल्यानंतर मग नरेश म्हस्के जे एकनाथ शिंदेचे उजवे हात ते म्हणाले की काल धुळवड झाली, धुळवडीची अजून संजय राऊतांची उतरलेली दिसत नाहीयेत. मग संजय शिरसाट असंच काही बाई बोलले, संजय राऊतांवर ते टीका करणं. पण संजय राऊत जे बोलले ते खरं का खोटं, का हवेतले बोलले? बघा, संजय राऊत यांनी मध्यंतरी एक गौप्यस्फोट केला होता की अमित शहा आणि एकनाथ शिंदेची भेट झाली मुंबईत, गुप्त पहाटे भेट झाली, तीही यांनी नाकारली. नाकारली म्हणजे पण संजय राऊतांनी ठामपणे सांगितलं की ही बैठक झाली. त्या बैठकीत नेमकी काय चर्चा झाली याच्या तपशिलामध्ये आधी कोण असेल, पण भेट झाली असं अनेकांनी सांगितलं. पण भेट झालीच नाही असं एकनाथ शिंदेच्या जवळचे लोक म्हणून म्हणत होते. पण या लोकांना पहाटे भेटायची गरज काय होती? अमित शहांशी एकनाथ शिंदेना पहाटे भेटायचं का होतं माहीत नाही मला. देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमध्ये, त्यांच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये एकनाथ शिंदे कदाचित अस्वस्थ असतील, मनातली सल कुठेतरी बोलून दाखवावी आणि जाहीरपणे सगळ्यांच्या देखत जर अमित शहांना भेटले तर त्याचा बबरा होईल, त्याची फार चर्चा होईल, म्हणून ते त्यांनी टाळलं असावं. ठीक आहे, त्यांना भेटण्याचा, कोणाला भेटण्याचा अधिकार आहे एकनाथ शिंदेना, संचार स्वातंत्र्य आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, पण त्यांच्या भेट झाली तर ती भेट झाली असं सांगण्याचंही लोकांना स्वातंत्र्य आहे. आता बघा की केव्हा तरी पहाटे किंवा केव्हा तरी रात्री जर एकनाथ शिंदे काँग्रेसला काँग्रेसच्या नेत्यांना भेटले असतील तर ते खरं की खोटं? संजय राऊतांनी भले व्यक्तिगत टीका संजय शिरसाट किंवा नरेश म्हस्के यांनी केली असली तरी ते जे सांग संजय राऊतांनी जे सांगितलं ते सत्य गोष्ट आहे, त्यात काहीही खोटं नाही आहे. संजय राऊतांनी एकनाथ शिंदे हे कसे संधीसाधू आहेत, कसे अप्पलपोटे आहेत हे दाखवून दाखवून दिलेलं आहे. हे आत्ता सांगितलं नाही, यापूर्वी यापूर्वी देखील संजय राऊतांनी याचा सुतोवाच केलं होतं, अनेक इतर अनेकांनी सुद्धा सुतोवाच केलं होतं. आणि संजय राऊत जेव्हा म्हणाले की पृथ्वीराज चव्हाणांना याबद्दल विचारा, त्या पृथ्वीराज चव्हाणांनी त्याबद्दल म्हणजे ज्यावेळी संजय राऊत हे म्हणाल्यानंतर पृथ्वीराज चव्हाणांना जेव्हा विचारण्यात आलं तेव्हा ते म्हणाले की मी याच्याबद्दल काहीही बोलणार नाही.
ही गोष्ट घडलीच नाही असं ते म्हणाले नाहीत, मी काही बोलणार नाही. पण पृथ्वीराज चव्हाणांचा याच्याशी काय संबंध? तर पृथ्वीराजचव्हाण हे माजी मुख्यमंत्री आहेत आणि ते मुख्यमंत्री असतानाच ही गोष्ट घडली होती. एकनाथ शिंदे नवी दिल्लीत जाऊन काँग्रेसचे तेव्हाचे मोठे नेते, सोनिया गांधींचे अत्यंत विश्वासू सहकारी अहमद पटेल जे राज्यसभेचे खासदार होते आणि काँग्रेसमधल्या अनेक उलाढाली ज्या होत्या, उलाढाली राजकीय उलाढाली करण्यामध्ये अहमद पटेल हे त्यांचा महत्त्वाची भूमिका त्यांची होती. त्यांना जाऊन एकनाथ शिंदे भेटले होते. त्यावेळी ते अस्वस्थ होते. आणि मी तुम्हाला सांगतो की अशाच पद्धतीने मनमोहन सिंग पंतप्रधान असताना अहमद पटेल यांना गोपीनाथ मुंडे भेटले होते. त्याचे शॉर्ट्ससुद्धा त्यावेळी आलेले होते, दृश्य दाखवली होती लोकांनी. गुपचूप भेट भेटायला गेले होते, कारण भाजपमध्ये त्यांची कोंडी किचा कोंडी सुरू होती. अत्यंत चिडलेले, वैतागलेले, अस्वस्थ झालेले असे होते ते. पण मनमोहन सिंगांनी असं मत व्यक्त केलं की अशा प्रकारे एखादा एखाद्या पक्षाचा माणूस फोडणं हे त्यांना बरोबर वाटलं नाही, म्हणून त्यांनी त्याचा विरोध केला. आणि पुढे मग गोपीनाथ मुंडे काही भाजपमधून काँग्रेसमध्ये आले नाही. त्याच पद्धतीने एकनाथ शिंदे हे काँग्रेसमध्ये जाणार होते, पण एकनाथ शिंदेची कोंडी होत होती का बरं? ही घटना घडली दोन हजार तेरा साली. दोन हजार तेरा साली पृथ्वीराजचव्हाण हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. महाराष्ट्राच्या संप महाराष्ट्राच्या सरकारमध्ये किंवा महाराष्ट्रामधलं जे काही सिंचन घोटाळे असतील, राज्य सहकारी बँक घोटाळे असतील, ते बाहेर काढण्याचं काम ते करत होते. त्यांची प्रतिमा स्वच्छ होती आणि आहे. अशोकचव्हाण हे बडे नेते, माजी मुख्यमंत्री, आदर्श घोटाळ्यात जरी त्यांचं नाव आल्यामुळे त्यांचं मुख्यमंत्रीपद गेलं, पृथ्वीराजचव्हाण आले. पण अशोकचव्हाण हे नंतर तर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष होते, आता ते भाजपमध्ये आहेत. त्यांना त्यांच्या कार्यालयात जाऊन एकनाथ शिंदे भेटले होते असं अशोक चव्हाणांनी सांगितलेलं आहे. हे संजय राऊतांनी सांगण्यापूर्वीच अशोक चव्हाणांनी पूर्वी सांगितलं होतं की होय, ते भेटले होते. त्यानंतर चंद्रकांत खैरे जे माजी खासदार आहेत ते असं म्हणाले की संजय शिरसाट यांनीच सांगितलं होतं की एकनाथ शिंदे हे अहमद पटेल यांना भेटायला गेले होते, त्यांची चर्चाही झाली, असं संजय शिरसाटांचा हवाला देऊन चंद्रकांत खैरे आज नाही बोलत, अगोदर बोलले होते. आता संजय शिरसाट आज हे डिनाय करतायत, पण चंद्रकांत खैरे म्हणाले की संजय शिरसाट माझ्या कार्यालयात येत होते, कारण खैरे हे सिनियर नेते आहेत आणि संजय शिरसाट हे त्यांच्या दृष्टीने खूपच ज्युनियर आहेत. जेव्हा शिवसेना हा पक्ष त्यानंतर फुटला. पण हे चंद्रकांत खैरे यांनी सांगितलं होतं आणि संजय शिरसाटांनीच त्यांना सांगितलं होतं की एकनाथ शिंदे असे जाऊन भेटलेले आहेत. पण याची खबर ही पक्षश्रेष्ठींना म्हणजे कदाचित म्हणजे उद्धव ठाकरेंनाच लागल्यानंतर त्यांनी हा आपला पवित्रा बदलला एकनाथ शिंदेनी, अशी ती मूळ बातमी आहे. ही दोन हजार तेरा सालची गोष्ट आहे. बघा, दोन हजार चौदामध्ये तुमच्या लक्षात असेल की दोन हजार चौदामध्ये जेव्हा भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं तेव्हा सुरुवातीला म्हणजे वेगवेगळ्या स्वतंत्रपणे निवडणुका लढवल्या लढवण्यात आल्यामुळे शिवसेना त्या सरकारमध्ये नव्हती. राष्ट्रवादी काँग्रेसने बाहेरून पाठिंबा दिला, त्यामुळे विश्वासदर्शक ठराव संमत करून घेणं फडणवीसांना शक्य झालं. म्हणजे फडणवीसांचं मुख्यमंत्रीपद टिकलं ते शरद पवारांमुळे त्यावेळी. पुढे मग एकनाथ शिंदेच अस्वस्थ झाले. त्यावेळी त्यांना सरकारमध्ये जायचं होतं, कारण सत्ता हवी होती त्यांना, विरोधी पक्षनेतेपद त्यांना नको होतं. आबा आर आर पाटील एकदा विधानसभेमध्ये त्यांनी दीर्घ भाषण केलं होतं, तेव्हा फार जबरदस्त भाषण केलं होतं, खूप टोमणे मारले होते, विनोद हास्य सभागृह डोक्यावर घेतलं होतं. त्यावेळी मला आठवते जयंतराव पाटील मागे बसले होते, ते ते हसत होते, खो खो हसत होते. समोरच्या बाप बाकांवरून सुद्धा, म्हणजे जसं म्हणजे शिवसेना असेल भाजप, त्यांच्या बाकावरून सुद्धा त्यांना दाद दिली जात होती. आणि आबा असं म्हणत होते, लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष महत्त्वाचा आहे, तेव्हा एकनाथ शिंदे तुम्ही विरोधी पक्षनेते आहात तर तुम्ही एवढं तरी हमी द्या की तुम्ही विरोधी पक्षनेते म्हणूनच राहाल, तुम्ही सत्ताधारी पक्षाबरोबर जाणार नाही, म्हणजे तुम्ही भाजपबरोबर जाणार नाही. कारण त्यावेळी आबा म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादी हे विरोधात गेलेले होते आणि एकनाथ शिंदे विरोधी पक्षनेते होते, पण ते त्यांना तिथे म्हणाले विधानसभेमध्ये की अरे तुम्ही आहात विरोधी पक्षनेते, पण ते लक्षात ठेवा तुम्ही आणि सत्तेबरोबर जाऊ नका तुम्ही, कारण फडणवीसांचं सरकार. पण अगदी थोड्याच दिवसामध्ये एकनाथ शिंदे गेले त्या सरकारमध्ये. आणि मला आठवतं आहे की त्या काळात आपली ताकद दाखवून देण्याचा, मातोश्रीसमोर आपली आपल्यामागे किती आमदार आहेत हे दाखवून दे ताकद दाखवून देण्याचा प्रय प्रयत्न देखील शक्ती प्रदर्शन एक प्रकारे एकनाथ शिंदे यांनी केलेलं होतं. आणि मग ते विरोधी पक्षनेते म्हणून त्या ते प्रभावी ठरलेच नसते. तुम्हाला सांगतो, विधानसभेमधली त्यांची भाषणं बघा तुम्ही, तुम्हाला कुठेतरी त्यामध्ये म्हणजे विरोधी पक्षनेत्यामध्ये जी एक आक्रमकता असते, जी ऊर्जा असते, प्रतिपक्षावरती घाव घालणं, टिक हल्ले करणं, त्याच्या चुका दाखवणं, त्याला अडचणीत आणणं, हे कधीही एकनाथ शिंदे यांनी केलंच नसतं नीट. ते थोडे दिवसामध्ये सरकारमध्ये सामील झाले हे तुम्हाला लक्षात आलं. त्यानंतर त्यांनी की आम्हाला आमचं काय ऐकलं जात नाही, आमची कामं होत नाहीत, आमची कोंडी होते, म्हणून त्यांनी उद्धव ठाकरेंसमोर जाहीरपणे राजीनामा देण्याचं नाटक केलं. अर्थात तो राजीनामा तुम्हाला द्यायचा होता तो तुम्ही मुख्यमंत्र्यांकडे द्यायचा. उद्धव ठाकरे काही तेव्हा मुख्यमंत्री नव्हते, फडणवीस मुख्यमंत्री होते, हे लक्षात घ्या तुम्ही. आता आज जेव्हा नाना पटोले म्हणतायत की एकनाथ शिंदे तुम्ही आणि अजितदादा तुम्ही तुम तुमची जर अडचण होत असेल तर तुम्ही या आमच्याबरोबर, आपण सरकार स्थापन करू, म्हणजे महाविकास नंबर टू असं नाना पटोलेंना म्हणायचं. अरे नाना पटोले हे कसे बसे निवडून आले. मुळात प्रदेशाध्यक्ष म्हणून ते पूर्ण फेल गेले विधानसभा निवडणुकीमध्ये. लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसला यश मिळालं, पण विधानसभा निवडणूक महत्त्वाची होती ना प्रदेशाध्यक्षपदाच्या दृष्टीने, ती फेल गेली. आणि हे म्हटलं की तुम्ही आमच्याकडे या, मग आपण सरकार स्थापन करू, तुम्हा एक अडीच वर्ष तुम्ही मुख्यमंत्री व्हा, अडीच वर्ष दादा होतील मुख्यमंत्री, असं ते शिंदेना ऑफर दिली का त्यांनी. आता जे स्वतःच कसे बसे निवडून आले नाना पटोले, मी नाना वा वाटोळे असंच म्हणतो, त्यांनी काँग्रेसची काँग्रेसचं खूप नुकसान केलं आणि वडेट्टीवार सुद्धा एक प्रकारे समर्थन करतात त्यांचं. मी या या याबाबत नाही तर पटोले आणि वडेट्टीवार हे तोंडलं एकमेकाच्या विरोधात असतात, पण तेही म्हटलं आहेत की काय राजकारणात काही होऊ शकतं. आणि आज संजय राऊतांनी वेगळ्या स्वरूपात ते म्हटलं, पण संजय राऊतांना असं म्हणायचं होतं की अजितदादा पवार आणि विशेषतः एकनाथ शिंदेची कशी कसे अधिकार कमी केले जातात हे एक प्रकारे संजय राऊत त्यांना डिवचत होते. एकनाथ शिंदेना उपमुख्यमंत्री झाल्यावरती काहीही मान त्यांचा जो आहे तो राहिलेला नाही आहे, त्यांच्या मागे चौकशी आहे, त्यांची कामं स्थगित केली जात आहेत वगैरे वगैरे. पण एकनाथ शिंदे आत्ता सध्या काय करतायत, म्हणजे एकनाथ शिंदे काँग्रेस राष्ट्रवादीबरोबर जा म्हणजे या आणि शिवसेनाबरोबर जाणं शक्यच नाही उद्धव ठाकरेंच्या, आत्ता अजिबातच शक्यता नाही ती. पण ते स्वतः काय करतात की आता उदय सामंत काय म्हणत होते की आम्हीच उद्धव ठाकरेंचे असा पक्ष किंवा त्यांचे खासदार आमदार आणखीन फोडणार आहोत, तर तसं काही अजून झालेलं नाही. तोपर्यंत त्यांनी काँग्रेसला टार्गेट केलं आणि काँग्रेसच्या रवींद्र धंगेकरांना शिंदेने आपल्याकडे खेचलं. त्याच्यानंतर खामगावचे माजी आमदार दिलीप सानंदा दि तेही त्यांनी आत्ता शिंदेची भेट घेतली, अजून ते गेले नाहीत दिलीप सानंदा, पण पंधरा वर्ष ते आमदार होते. त्यानंतर हां नाही सॉरी खा खामगावचे नाही, खामगावचे माजी आमदार हां हां बरोबर दिलीप सानंदा आणि हिंगोलीचे माजी काँग्रेसचे आमदार भाऊ पाटील गोरेगावकर तर ऑलरेडी गेलेले आहेत शिंदे सेनेमध्ये. म्हणजे त्यांनी काँग्रेसला आता टार्गेट केलं आहे. यापूर्वी काय केलं होतं त्यांनी एकनाथ शिंदेनी की उद्धव ठाकरेंचे माजी नगरसेवक फोडायचे, कार्यकर्ते फोडायचे, असा रोजच्या रोज उद्योग चालू होता. आणि उद्धव ठाकरे तर म्हणाले की मी आता म्हणजे शॉक प्रूफ झालो की या धक्क्याचा आता काही वाटत नसं झालं आहे, पण मी शिवसेना पुन्हा त्याच ताकदीने आणि जोमाने उभी करणार आहे, अशा जिद्दीने उद्धव ठाकरे काम करतात. आता एक अशी गोष्ट आहे की बघा, काँग्रेसमध्ये जे सपकाळ हे प्रदेशाध्यक्ष झाले ते बुलढाण्याचेच आहे आणि बुलढा बुलढाण्यात बुलढाण्यामध्ये मुकुल वासनिक हे काँग्रेसचे दुसरे मोठे नेते केंद्रस्तरावर काम करणारे. त्या मुकुल वासनिक हे सपकाळ हे प्रदेशाध्यक्ष झाल्यामुळे नाराज झालेले आहेत. त्यामुळे मुकुल वासनिकांच्या गटातले काही माणसं फोडण्याचाही कदाचित शिंदे गट प्रयत्न करतील. आता जी गोष्ट आहे की अशा प्रकारे काँग्रेसला टार्गेट करणं किंवा काँग्रेसमधले लोक फोडणं, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जेव्हा होतील तेव्हा त्याचा फायदा घेण्यासाठी काँग्रेसचे लोक फोडण्याचा प्रयत्न चाललेला आहे. आता आपण पुन्हा याच्यामध्ये जर आपण या विषयाकडे, मूळ विषयाकडे वळू की एकनाथ शिंदे काँग्रेसमध्ये जर गे जाणार होते तर त्यावेळी ते काय त्यांनी युक्तिवाद केला असता? जर उद्धव ठाकरे काँग्रेस आणि राष्ट्रवादीबरोबर गेल्यामुळे बाळासाहेबांचे विचार त्यांनी सोडून दिले असा आरोप ज्या शिंदेंनी केला, ते शिंदे स्वतः उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली त्यांच्या सरकारमध्ये सर्व फायदे उपटत होते. नगर विकास मंत्री होते ते. उद्धव ठाकरे आजारी असताना त्यांच्या नकळत अंधारात यांनी अनेक गडबडी आणि घोटाळे केले असा आरोप आहे एकनाथ शिंदेंनी. सत्तेचे सगळे फायदे घेतले तेव्हा बाळासाहेबांचे विचार हे एकनाथ शिंदे विसरले होते का, हा प्रश्न आहे. आता त्याच्यानंतर मग एकनाथ शिंदे काय म्हणायला लागले की भाजपच्या बड्या नेत्यांना जेलमध्ये टाकून, म्हणजे बड्या नेत्यांना म्हणजे फडणवीस असतील, गिरीश महाजन असतील, भाजपचे पंचवीस ते तीस आमदार म्हणे उद्धव ठाकरे फोडणार होते. महाविकास आघाडी सरकार असताना, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना, असं एकनाथ शिंदे म्हणतात. पण त्यांचा प्लॅन यशस्वी झाला असता तर माझा फेल गेला असता, असं एकनाथ शिंदेंचं जाहीर उद्गार आहे.
आता बघा, त्यावेळी ते हे या भाषणात कुठेही काँग्रेसचा उल्लेख नाही की उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेबांचा विचार सोडून ते काँग्रेस राष्ट्रवादीवर गेले म्हणून ते काही बोलले नाही. ते म्हणाले की माझा प्लॅन फेल गेला असता. म्हणजे एकनाथ शिंदे स्पष्ट म्हटले की मला मुख्यमंत्री व्हायचं होतं, उद्धव ठाकरे यांच्या मुख्यमंत्री का मी व्हायला पाहिजे होतो. ही त्यांची अस्वस्थता होती. ज्यावेळी उद्धव ठाकरे करोनाच्या वेळी काम करत होते चांगलं आणि महाराष्ट्रावरती अतिवृष्टीचं संकट असेल, बाकी काही संकट होते, तेव्हा उद्धव ठाकरे काम करत होते. आजारी असताना देखील ते काम करत होते. फेसबुक लाईव्ह म्हणजे काय, करोना होता ना त्यावेळी, फेसबुक लाईव्हच करायला पाहिजे होतं तेव्हा. तेव्हा अशा काही ठिकठिकाणी कुंभमेळे आयोजित करून त्याच्यात घुसायला पाहिजे होतं का करोना वाढवण्यासाठी? कुंभमेळा म्हणजे कुंभमेळ्यामध्ये गर्दी होते म्हणून मी कुंभमेळ्याच्या विरोधात काही बोलत नाही आहे. कुंभमेळ्याचं पावित्र्य, त्याचं महत्त्व मला माहिती आहे. लगेच भाजपच्या स्टाईलमध्ये लोक म्हणतील, अरे कुंभमेळा कुंभ कुंभमेळ्यामध्ये असं कसं म्हणताय तुम्ही? त्यावेळी धार्मिक उत्सव, जत्रा यांच्यावरती बंदी होती किंवा त्याच्यावरती नियंत्रण होतं आणि मोदी सरकारनेच सांगितलं होतं की असं नियंत्रण आणा म्हणून. आणि ते उद्धव ठाकरे म्हणून लोकांमध्ये जात नव्हते त्यावेळी. केवळ उद्धव ठाकरेंनी अनेक मंत्री, कारण अनेक ठिकाणी गर्दी करायचीच नव्हती, मंदिरं बंद होती, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्यामुळे मला असं म्हणायचं आहे की एकनाथ शिंदे काय म्हणाले की उद्धव ठाकरे यांनी जर भाजपचे आणखीन पंचवीस तीस लोक फोडणार होते तर मग माझा प्लॅन यशस्वी झाला नसता. म्हणजे उद्धव ठाकरे सी एम झालेले होते, पण त्यांना सी एम ते त्या ठिकाणी असणं उद्धव ठाकरे, त्यामुळे एकनाथ शिंदेच्या डोक्यात कळ गेली होती. कधी एकदा उद्धव ठाकरेंना पाडतोय असं त्यांना झालं होतं. आणि उद्धव ठाकरे भाजपच्या लोकांना अटकेत टाकून प-, आमदार फोडणार होते. आता केंद्रामध्ये भाजपचं सरकार असताना उद्धव ठाकरे हे असं करण्याची शक्यता होती का? मला तर काही असं वाटत नाही. केंद्र केंद्रामध्ये एवढ्या तपास यंत्रणा प्रबळ असताना, त्याचा गैरवापर सुरू असताना उद्धव ठाकरे यांनी असं करण्याची शक्यताच नव्हती. तसं केलं असतं त्यांनी तर केंद्र सरकारची मदत अगोदरच कमी म-, म-, सैलपणे हा मोकळा हात सैल सोडत नव्हती. महाराष्ट्राला मदत द्यायला नकार दिला होता केंद्र सरकारने, अनेक प्रकारची मदत, म्हणजे जी एस टीचा हिस्सा असेल, बाकी केंद्रीय अनुदाने असतील, ती वेळेवर मिळत नव्हती. अशा वेळी आणखीन स्वतःला अडचणीत आणण्याचा उद्योग उद्धव ठाकरे कशाला करतील? महाविकास आघाडीचं बहुमत होतं तेव्हा, त्यामुळे एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपद त्यांच्याकडनं हिसकावून घ्यायचं होतं. आणि ते म्हणाले ना उद्धवजींचा तो प्लॅन म्हणे यशस्वी झाला असता तर माझा फेल गेला असता, असं ते म्हणाले. म्हणजे मला सत्तेत यायचं होतं, मला मुख्यमंत्री व्हायचं होतं, हे लक्षात घ्या. चौदा जून दोन हजार बावीसच्या रात्री अयोध्येत एकनाथ शिंदे हे संजय राऊतांनी पूर्वी सांगितलं होतं की एकनाथ शिंदे त्यांना म्हणाले, शिंदे गेले होते अयोध्येला, तुम्हाला आठवत असेल, संजय राऊतांच्या नेतृत्वाखाली सगळे गेले होते. आणि त्यावेळी शिंदे म्हणाले की मोदींसोबत जाऊ आपण, जेलमध्ये आपल्याला जायचं नाही आहे असं ते म्हणाले. आता लक्षात घ्या तुम्ही, म्हणजे स्वतः शिंदे त्यावेळी संजय राऊतांना ते म्हणाले, म्हणजे ते उघड उघड त्यांनाही गद्दारी करायला फूस देत होते, नाहीतर आपण तुरुंगात जाऊ असं म्हणत होते. म्हणजे हिंदुत्वाशी काही संबंध नाही. एक त्यांना वाटत होतं की उद्धव ठाकरेंना खाली खेचायचं मुख्यमंत्री पदावरनं, म्हणजे आणि आपण मुख्यमंत्री व्हायचं, त्यासाठी उद्धव ठाकरेंवर खोटे नाटे आरोप करायचे की त्यांना भाजप फोडायची होती, त्यांना तुरुंगात टाकायचं होतं भाजप नेत्यांना वगैरे. आणि दुसऱ्यांदा जेव्हा संजय राऊतांना काय म्हणाले की आपल्याला तुरुंगात जायचं नाही आहे, आपल्याला तुरुंग सत्ता उपभोगायची आहे. याच्यावरून हे असं सिद्ध होतं, दिसतं की यांचा फक्त सत्तेशी संबंध आहे. सत्तावाद हेच यांची जीवन प्रणाली आहे एकनाथ शिंदे आणि त्यांच्या टोळक्याची. आणि म्हणून ठाणे असो आणि अन्य अनेक ठिकाणी किंवा नगरविकास खात्यामध्ये किंवा समृद्धी महामार्गामध्ये, एम एम आर डी एमध्ये, म्हाडामध्ये ठिकठिकाणी कोणी कोणी काय काय उपद्व्याप केले, ही स्कॅम्स जर बाहेर काढली ना तर यांना तोंड लुप ल ल लपून जावं लागेल. कायमची ती काही हुडी हुडीच घालावं लागेल कायमची त्यांना. अशी अवस्था होईल एकनाथ शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांची किंवा त्यांच्या टोळक्याची. ही जी सगळी गँग आहे ना, ही सगळी गँग ही कंत्राट गँग आहे, ही ठेकेदार सेना आहे, भाजपची तैनाती फौज आहे, हे लक्षात घ्या. उद्धव ठाकरे यांची विचारसरणी, बाळासाहेब ठाकरे यांची विचारसरणी, सावरकरांचे हिंदुत्ववादी विचार, गोळवलकर गुरुजींचे विचार, संघाचे विचार याच्याशी यांचा काहीही संबंध नाही. यांचा पैसा फक्त खण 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 याच्याशी आहे. तेव्हा एकनाथ शिंदेना संजय राऊतांनी एक्सपोज केलं आहे, चंद्रकांत खैरे, अशोकचव्हाण यांनी सुद्धा एक्सपोज केलेलं आहे. पृथ्वीराजचव्हाण फक्त बोलत नाही, सभ्यतेच्या मर्यादा पाळून ते बोलत नाहीत आता. आणि अहमद पटेल तर आता जीवन हयात नाही आहेत, ज्यांना ते भेटले होते, ज्यांच्याशी त्यांची चर्चा झाली होती. पण हे किती भोंदू आहेत एकनाथ शिंदे, ज्यांना सत्तेसाठी वाटेल ते करायला हे तयार होते. आणि म्हणून केव्हा तरी पहाटे हे जसे अमित शहांना आत्ता भेटले, फडणवीसांना भेटले, तसेच अहमद पटेल यांना भेटले. अहमद पटेल हे तुम्हाला माहिती आहे की गुजरातमधले नेते सोनिया गांधींच्या जवळचे, त्यावेळी काँग्रेस विचारसरणी ही मुसलमानांपुढे लोटांगण घालणारी आहे वगैरे त्यांच्या मनात एकनाथ शिंदेच्या काही आलं नाही. काँग्रेस म्हणजे हिंदुत्ववादाचे विरोधी असंही त्यांच्या मनात आलं नाही. आज जर ते काँग्रेसमध्ये जाऊन सामील होऊन जर त्यांना मुख्यमंत्रीपद मिळालं असतं तर तुम्हाला सांगतो, आज काँग्रेस हा किती महान विचारांचा पक्ष आहे, सगळ्या जगावरच काँग्रेसने राज्य केलं पाहिजे असं ते म्हटले असते. तेव्हा एकनाथ शिंदे यांचा खरा चेहरा, त्यांचा बुरखा टराटरा फोड फाडण्याचं काम संजय राऊत यांनी केलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो आणि एक ना एक दिवस पृथ्वीराज चव्हाणसुद्धा तो बुरखा फाडतील याची मला खात्री आहे. तुर्तास इतकंच. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा. शेजारचं बेल आयकनचं बटन दाबून दाबून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.